Nana Patole यांनी पूजा चव्हाण प्रकरणामधली फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आणि जे संभाषण झालं आहे ते पुन्हा मागणी केली आहे की त्यामध्ये अनेक घोळ आहे. तुमचं काय मत आहे? कारण आधी तुमच्यासोबत होते, आता त्यांनी तुमच्या विरोधात आता ते त्या ठिकाणी गेले आहे.
नाही, आपल्याकडून कळलं, अजून मला त्याच्यावर काही वक्तव्य करू शकत नाही.
काय करणार?
पहिलं काय ते बघू तर द्या.
आदित्यजी, एक विषय असा होता की पार्ल्यातली एक संस्था आहे, त्यांनी मुंबईत मराठी माणसाच्या घरासाठी आरक्षण द्यावं अशा पद्धतीची एक मागणी केलेली आहे. पावसाळी अधिवेशन तोंडावर आहे आणि मुंबईतल्या सर्व आमदारांना ते पत्र पाठवणार आहेत. मराठी माणसांना घरं नाकारण्याच्या किंवा घरांचा मुद्दा सातत्याने चर्चेत असतो, या सगळ्या मुद्द्याबद्दल आपलं मत काय?
मला वाटतं पहिलं तर सगळ्यांनीच हा विचार केला पाहिजे की मराठी विरुद्ध किंवा महाराष्ट्र विरोधी कारवाई ही भाजपच्याच राज्यात का सुरू झाली? जे काही आपण आत्ता गेल्या 2-2.5 वर्षात पाहिलेलं, 2 वर्षात पाहिलेलं आहे, मग कुठे मराठी उद्योगधंद्यांना नाकारलं जात आहे, कुठे घर नाकारलं जात आहे, कुठे एंट्री नाकारली जाते. आमच्याच कार्यकर्त्यांना आपण पाहिलं असेल एका सोसायटीमध्ये प्रचारासाठी नाकारलं गेलं होतं. हे भाजपच्याच राज्यामध्ये एवढी हिंमत का वाढते? आणि महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, आमचं महाविकासचं सरकार होतं, तेव्हा हे का नव्हतं होत? हा विचार पहिलं तर संस्थांनी सगळ्यांनी केला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मला वाटत नाही की अयोग्य मागणी आहे, त्याच्यावर विचार करून जर नीट काही बसत असेल, आमच्या वचननाम्यात देखील आम्ही मागणी केली आहे.
आपण Private member bill move केलं आहे, मी केलं ऑलरेडी.
private member बिल मूव्ह केलं आहे, केलंय.
अटल सेतूमध्ये भेगा पडल्या होत्या. सरकारकडून म्हणणं आहे की मुळात अटल सेतूवर भेगा पडल्या नाही, अटल सेतूला एंट्री करण्याच्या जे पॉईंट आहेत त्याच्यावर. याचा अर्थ ते अटल सेतू आणि एंट्री पण वेगवेगळे आहेत.
मला वाटतं काल आपण पण पाहिलं असेल, एक गणात्रा म्हणून कोणीतरी आहे त्यांचे प्रोजेक्ट हेड, त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलेलं, जी बॉडी लँग्वेज त्यांची होती आणि जसं उत्तर दिलेलं आहे, जगात कुठच्याही देशात अशा व्यक्तीला सस्पेंड करून जेलमध्ये टाकलं जाईल. जेवढं एका ॲरोगन्सनी सांगितलेलं आहे की नाही नाही हे कोस्टल रोडसाठी नाही, हे काय खचलं वगैरे वगैरे, मला वाटतं एवढं कुचकामी काम, एवढं घाणेरडं काम कसं झालेलं आहे ह्याच्यावर पहिलं तर चौकशी झाली पाहिजे आणि प्रोजेक्ट हेडना सस्पेंड करून जेलमध्ये टाकलं पाहिजे.
आदित्यजी, आधी Ajit Pawar यांच्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी असं म्हणतात की Ajit Pawar यांनी आता महायुतीतनं आणि सरकारमधनं बाहेर पडावं आणि थेट त्यांनी आता वंचित बरोबर लढावं. कसं बघताय तुम्ही याकडे?
नाही, मला काही लोकांच्या राजकारणात जायचं नाही. मला वाटतं आपण सगळ्यांना माहिती आहे की येणारं सरकार महाविकास आघाडीचं आहे आणि तसं जनमत हे जनतेने दिलेलं आहे.
Aditya, one in English.
English is the same.
एक एक एक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.